नंबर प्लेटवाली एक बातमी खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. अ, त्या संदर्भातही बातमी खूप मोठी आली, पण त्याच्यावरचा खुलासा मात्र काही सगळ्यांनी दिला नाही, कारण इतर राज्यांनी रेट ठरवला एक्सक्लुडिंग जीएसटी आणि एक्सक्लुडिंग फिक्सिंग चार्जेस, आणि महाराष्ट्राने रेट ठरवताना इन्क्लुडिंग जीएसटी आणि इन्क्लुडिंग फिक्सिंग चार्जेस. आता त्यांचा जीएसटी आणि फिक्सिंग चार्जेस जर आपण बघितले तर आमच्याकडे कम्पेरेटिव्ह स्टेटमेंट आहे, कुठल्याही राज्यापेक्षा आपण पुढे नाहीत. सगळ्या राज्यांचे कम्पेरेबल रेट्स आपल्या रेटमध्ये एखाद दोन येतात तर पाच दहा टक्के काही राज्यांपेक्षा कमीच आहोत आपण. त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय समजा अ, अ, हे सगळी आहेच आता, म्हणजे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अ, आता समजा टू व्हीलर करता आंध्र प्रदेश चारशे एक्कावन्न आहे, बिहार चारशे एक्कावन्न आहे, गोवा चारशे पासष्ट आहे, गुजरात चारशे अडुसष्ट आहे, त्याच्यानंतर हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक चारशे एक्कावन्न आहे, अ, मध्य प्रदेश, मेघालय, एनसीटी दिल्ली चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट आहेत, अ, ओडिसा तर पाचशे सहा आहे, अ, छत्तीसगड, चंदीगड युटी पण पाचशे सहा आहे, अ, वेस्ट बेंगॉल पाचशे सहा आहे, महाराष्ट्र चारशे पन्नास आहे. म्हणजे या सगळ्या राज्यांपेक्षा जेव्हा आपण यांचं एकत्रितपणे त्या ठिकाणी बघतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं हे कमी आहे. तर कुठलीही बातमी छापणं आपला अधिकारच आहे, किंवा आम्ही काही चूक करत असू तर अंकुश ठेवणं हे चौथ्या स्तंभाचं कामच आहे. फक्त आमची विनंती त्यात एवढीच आहे की आपण सरकारची बाजू सोबत दिली तर त्यातनं अ, जे काही कन्फ्युजन आहे अ, ते कन्फ्युजन होत.